सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
निंबाच्या सरपंच प्रदीप फुके यांना पेट्रोल पंपावर चक्क मारहाण केल्याचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहरातील बूप पेट्रोल पंप येथे एक युवक पेट्रोल भरण्यासाठी लाईनमध्ये उभा होता. दरम्यान दोन जणांनी त्याला जबर मारहाण करून जखमी केलंय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून नेमकी मारहाण कशावरून व कोणत्या वादातून झाली याचा तपास शहर पोलीस करीत आहे. मूर्तिजापूर शहरातील गाडगेबाबा चौक शासकीय विश्रामगृह समोरील बूप पेट्रोल पंपावर निंबा गावचे सरपंच प्रदीप दिलीपराव फुके हे दैनंदिन कामे आटपून आपल्या निंबा या गावी जात असताना पेट्रोल भरण्यासाठी बूप पेट्रोल पंप येथे थांबले असता रांगेत उभे राहण्याच्या कारणावरून वाद झाले. या वादात सरपंच प्रदीप फुके यांना संगनमत करून किरकोळ कारणावरून रामखेडा येथील वशीम व इम्रान नामक व्यक्तीने जबर मारहाण केल्याची घटना घडली आहे. यात प्रदीप यांना गंभीर दुखापत झाली असून हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. मात्र सदर वाद कशामुळे झाला याचे नेमके कारण अद्यापपर्यंत स्पष्ट झाले नसले तरी शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात ज्ञानेश्वर राणे घटनेचा पुढील तपास करीत आहे. Jagar Jansthan करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.